शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतीविषयी महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की एक लाईक द्या. पहिली बातमी आहे खडकवासलातून रब्बीसाठी आवर्तन सुरू. पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरणातून आता रब्बी पिकांसाठी आवर्तन सुरू झाल्याने शेतकरी सुखावलेला दिसत आहे. पुढील बातमी आहे फडणवीस यांच्या नावाची घोषणा लांबल्याने समर्थकात अस्वस्थता आहे. भाजपाचे नेते कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बघावयास आतुर आहेत, मात्र घोषणा लांबल्याने ते नाराज झालेले दिसत आहेत. पुढील बातमी आहे सोलापुरातील नऊ कारखान्यात तीन लाख चव्वेचाळीस हजार टन गाळप. सोलापूर जिल्ह्यात ऊस गाळप हंगामाला वेग आलेला दिसत आहे. जिल्ह्यातील चौतीस कारखान्यांपैकी नऊ कारखाने हे अतिशय वेगात सुरू आहेत. पुढील बातमी आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, लाडक्या बहिणींनाही सरसकट एकवीसशे रुपये द्या, राजू शेट्टी यांची सरकारकडे मागणी, अन्यथा मोठं आंदोलन उभारणार असा इशारा दिलेला आहे. मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक ठळक झटपट घडामोडी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक द्या. लाईकसाठी एकच सेकंद लागतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.